तर हे म्हणाले पापड तिखट झालाय आणि मिरची टाकल्या, मिरची तिखटच होती तरी पण थोडी मिरची टाकली होती मी. कुठं तिखट
पहिल्यांदा खाल्ल्यावर लागतच नाही तुला.
काय पण सांगते खोटं,
तिखट आहे. पहिल्यांदा खाल्ल्यावर लागत नाही, बघ थोड्या वेळात.
तिखट लागतंय पण एवढं हळू करता लागत नाही तिखट.
ते नुसतं खाल्लंय म्हणून लागणारच की.
नमस्कार, मी तेजू तुमच्या सर्वांचे स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज रविवार आहे आणि आज मी शाकाहारीचा बेत केलेला आहे. तर तुम्हाला स्वयंपाकामध्ये मी काय काय करणार आहे दाखवते आणि काय काय केले ते पण दाखवते. तर इथं बटाटे उकडून घेतले. तर आज मला बटाट्याची भाजी करायची आहे हिरव्या मिरचीची. कांदा चिरलेला आहे, मिरची चिरलेली आहे आणि याकडे मग तेल तापत ठेवलेलं आहे, ते पण तुम्हाला सांगते का ठेवलं आहे तापत. तर इथं वाटाण्याचे पातळ रस्सा भाजी केलेली आहे आणि या बाजूला भात लावलेला आहे. तर इकडं केली आहे तांदळाची खीर. तांदळाची खीर बघा मस्तपैकी झालेली आहे, अशी घट्टमोट. आणि इकडं आज सकाळी आलेलं दूध आहे. तर काल पापड मी केले, तुम्हाला कालचा व्हिडिओ बघून कळला असेलच. तर बघा,
जरी तेल काढायला चावले.
तर का त्याकडे म्हणजे जे तेल आहे ते ह्या पापडासाठीच ठेवलेलं आहे. आणि पापड खडखडीत वाळलेत बघा एका दिवसात आणि एकदम पातळ झालेत पापड असं बघा. तर आता हे पापड मी तळणार आहे, तर तुम्हाला दाखवते तळून आता कसे झालेत पापड. चार पापड तळते कारण की अजून थोडेसे वाळवले पाहिजेत.
हाय मी आवरून घेतलं मी सगळं.
हम्म
हे बघा माझ्याकडे
आणि अभिनयाला बघा आवरले, नवीन ड्रेस घातलाय. कुठं जायचंय नवीन ड्रेस घालून?
देवाला
कुठल्या देवाला?
माझ्या जय
जय श्रीराम.
महादेवाच्या देवाला जायचंय. तर आता मी पापड तळते आणि तेल पण तापलेलं आहे. तुम्हाला पण दाखवते पापड माझे कसे झालेत. तर उकडलेले बटाटे सोल्याचं काम घेतले यांनी हाती. <laughs> मोहीम फत्ते करायचे ठरवले लवकरात लवकर, कारण की आता वाजले दहा आणि रोज नऊला जेवायला लागतं, सवय आहे रोज नऊची.
वाजले किती?
तर आज दहा वाजून गेलेत बघा. आता टायमिंग दिसतंय, जवळला टायमिंग दिसेना.
काय
हा, दहा वाजून चार मिनिटं झालेत. तर आता खीर केली आहे त्यात पापड तळून बघते आणि तेल तापलेलं आहे.
काय केलं?
तर पापड आहेत ना बारीक गॅसवर तळायचे, कारण का तर <clears throat> पापड झालाय पातळ आणि जरा जर फुल गॅसवर तळला तर तो लाल होण्याची शक्यता आहे.
हम्म. का पडेल का?
लाल, काळा नाही, लाल पडतोय. बटाटा लाल असतं ना,
हम्म. आणि शाबू शाबू कसला?
शाबू पांढरा असतोय.
मग
ठीक आहे, पातळ झाल्यामुळे लाल होते.
लगेच काढायला लागते ना, तर लगेच लाल पडते बटाटं. आता पापड तळलेत आणि याकडे तर तेल थोडं काढून ठेवणार आहे मी, मला बटाट्याची भाजी करायच्या. तर आता टेस्ट करून सांगते हे पापड कसे झालेत त्याचे.
हो
आता तुम्हाला सांगणार आहे ते कसं झालंय आणि खरं खरं सांगा.
खरं खरं दरवेळी व्हिडिओसाठी मग खोटं बोलायला लावते का मला?
खोटं बोलायचं काय का माहीत, जे आहे ते सांगायचं.
हा?
कुरकुरीत झालेत ना एकदम, खमंग लागतोय का?
हम्म
हम्म
तिखट झालाय.
तिखट मिरची घातल्या ना त्यामुळं खमंग लागतोय का?
बाकीचे खमंग लागतंय पण तिखट झाला
हम्म
एकदम झणझणीत.
झणझणीत
मिश्र हा
लय तिखट लागतंय.
मिरची टाकली किती
मिरच्या टाकल्या त्या टाकल्या त्या पाच सहा दहा बारा टाकलेत मिरच्या. <laughs>
आणि तिखट आहे बघ.
होय. तर हे म्हणाले पापड तिखट झालाय आणि मिरची टाकल्या, मिरची तिखटच होती तरी पण थोडी मिरची टाकली होती मी. लागतोय तिखट,
पहिल्यांदा खाल्ल्यावर लागतच नाही तुला.
काय पण सांगते खोटं.
तिखट आहे. पहिल्यांदा खाल्ल्यावर लागत नाही बघ थोड्या वेळात.
तिखट लागतंय पण एवढं हळू करता लागत नाही तिखट.
ते नुसतं खाल्लंय म्हणून लागणारच की. ह्याच्याबरोबर काय खाल्लंय का आपण? खिचडी आहे का काय?
खरं चवीला एक नंबर झालाय पापड. हम्म
तिनं केलाय म्हणून म्हणते ती.
नाही तुम्ही सांगा, तुम्ही सांगा खरं खरं लागतंय, कुरकुरीत झालाय आणि चांगला लागतोय.
खरंच सांगितले मी मगाशी.
तुम्ही करून बघा आणि मला सांगा कसं झालंय. ह्यांचं ही काय नीट सांगायला झाली ती <laughs> एकदा म्हणते हो, एकदा म्हणतात नाही. तर आता बटाट्याची भाजी मी करायला घेतली आहे आणि तेलामध्ये जिरे मोहरी फोडणी देऊन कांदा मिरची भाजायला टाकली याच्यात. आणि इकडं मी बटाटा पण चिरून घेतलं. कुठं काय दीदी बाकी पाणी खेळायला लागल्या कशी, सगळा राडा केलाय तिथं. आणि भात पण झालाय, तर कुकरचं टोपण लावते आता आणि शिट्ट्या करते.
कांदा भाजून घ्यायचा पहिला सगळा आणि नंतर त्यामध्ये हळद टाकायची आणि बटाटा. जर इकडे पत्ता मला मिळाला नाही, कारण की झाड आहे ते उंच गेले झाड बाहेरचं आणि हाताला कढीपत्ता येत नाही, त्यामुळं मग कढीपत्ता टाकला नाही. आणि बटाट्याची भाजी झालेली आहे, कोथिंबीर फक्त टाकायची राहिली याच्यात आणि मग तयार आहे भाजी ही. बटाट्याची भाजी माझी तयार झाली इकडं आणि मी कोथिंबीर चिरले भाजीत घालायसाठी. तर भाजीवरून कोथिंबीर आपण पसरूया आणि राहिलेली जी कोथिंबीर आहे ती वाटाण्याच्या भाजीत टाकूया. आता भाज्या तर करून झालेत, पण चपाती करायची राहिलेली आहे अजून. आणि मी काय करते कधी पण
माझं खेळ बघा, असं असं करायचं नाही.
थोडं आहे काय थोडं मग कशाला घेतला असलं. आणि गोलूची गाडी बघा आलाय तवा तवा दाखवाय गाडी अ पडून गेलं. <laughs> तर मी नेहमीच पहिल्यांदा भाज्या करून घेते, भात करून घेते आणि नंतर मग चपाती भाकरी काय असेल ती करते.
आम्ही का नाही काल
त्यामुळं आता चपाती फक्त राहिलेत करायच्या आणि चपात्या करते.
माझा ऐका, माझा ऐका.
गोलू आलाय गाडी दाखवायला, इकडे इकडे दाखवा, इकडे अशा कसले थांबकी दाखवायला अशा दाखवायची.
माझी गाडी, अगं अगं माझी गाडी.
ही गाडी घेतली आहे गोलून, काल आमची लय मोठी खरेदी झाली, गाडी घेतली आहे गोल्याला. तू दाखव तुझं.
आणि आणि मला का नाही ती बळ असते का नाही, ती बळ खाली पडलेली, ती घसरगुंडी घसरगुंडीला घसरायचं असते का नाही, घसरायचं आणि आपल्या बळ अंगावर पडते ती.
तर ती शॉर्ट व्हिडिओमध्ये मी अपलोड करणार आहे इंस्टाग्रामवर आणि फेसबुकवर, तर तुम्ही तिथं बघू शकताय. काल मुलांना खेळायला घेऊन गेलतो आम्ही कराडला, तर सगळा व्हिडिओ मी केलेला आहे, तो इंस्टाग्राम आणि फेसबुकला अपलोड करणार आहे, तर नक्की बघा. तर स्वयंपाक करून झाला, नंतर सगळी भांडी एका बाजूला गोळा करून ठेवली, किचन कट्टा आवरला. अजून गॅस काही पुसला नाही, कारण की गरम असल्यावर गॅस पुसायचा नाही, काचाचा गॅस आहे त्यामुळं. तर आता मी जेवायला वाढून घेतले मला आणि मी जेवण करणार आहे. तर खीर घेतले, बटाट्याची भाजी घेतली, बटाट्याचे कालवण घेतले आणि चपाती घेतल्या. तर मी जेवण करून घेते.